राम राम मंडळी. जीवन जगत असताना माणसाच्या आयुष्यामध्ये कढीपत्त्यासारखे भोग कधी येऊ नये, अशाच आशयाची इंजिनियर शिवाजी चाळक सरांची त्यांच्या अभियंत्याच्या कविता या अप्रतिम कविता संग्रहातील अप्रतिम अशी रचना, हृदयस्पर्शी अशी रचना, भोग. अभिवाचन Umesh Shinde. हिरव्यागार पानांना आधी मायेने तोडते, मग नाजूक हातांनी त्यांना आंघोळ घालते. हिरव्यागार पानांना आधी मायेने तोडते, मग नाजूक हातांनी त्यांना आंघोळ घालते. सात संगती मसाले बेत जेवणाचा नामी, सारे तडतड वाजे आले चवीसाठी कामी. सात संगती मसाले बेत जेवणाचा नामी, सारे तडतड वाजे आले चवीसाठी कामी. उकळत्या तेलामध्ये तडफडे वेदनेने, चव येता पदार्थासी होते बाहेर फेकणे. उकळत्या तेलामध्ये तडफडे वेदनेने, चव येता पदार्थाशी होते बाहेर फेकणे. असा भोग नको यावा कोणाच्याही नशिबात, असा भोग नको यावा कोणाच्याही नशिबात. रीत अशीच जगाची वापरून फेकण्यात, रीत अशीच जगाची वापरून फेकण्यात. कामापुरता वापर कोणा करू देऊ नका, कामा पुरता वापर कोणा करू देऊ नका. नाहीतर कढीपत्ता तुम्ही होण्याचाच धोका, नाहीतर कढीपत्ता तुम्ही होण्याचाच धोका. Thank you.